नमस्कार मित्रांनो, तर अ, कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे परत एकदा. तर मित्रांनो, बरेच अ, आपले जे यूट्यूबवर जे सबस्क्रायबर आहे, तर त्यांचे मला मॅसेज आले, तर सर एक वॅगनर घेऊन या लेटेस्टमध्ये, दोन हजार सोळा, सतरा, अठराचं मॉडेल. तर मित्रांनो, खास अ, तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे मी आज एकदम शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली अशी गाडी घेऊन आलेलो आहे. एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये घेऊन आलेलो आहे. गाडी पूर्णपणे ओरिजिनल टू ओरिजिनल आहे, सील टू सील आहे एकदम. तर आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये जर कोणाला ही गाडी घ्यायची जर असली, petrol plus C N G model आहे, तर त्याला हा व्हिडिओ रिकमेंडेड करा, त्याला हा व्हिडिओ शेअर करा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करा. एक लाईक करायला तुम्हाला एकही रुपये खर्च येणार नाही आणि चॅनल सबस्क्राईब करायला एकही रुपये खर्च येणार नाही, जेणेकरून जे यूट्यूबला मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं एकदम महत्त्वाचं आहे. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नाही तर तुम्हाला व्हिडिओ लवकर येणार नाही आणि तुम्ही नंतर मला वारंवार फोन करणार, सर आम्हाला व्हिडिओ येत नाही. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं एकदम महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एक लाईक पण करा. गाडीचा जो नंबर आहे तर तो तुम्ही पाहू शकता, एम एच चौदा जी एन अठरा झिरो तीन नंबरची गाडी आहे. Model WagonR petrol plus C N G company fitted, model दोन हजार सतरा एंडिंगचं आहे. गाडीचं जे व्हॅरियंट आहे ते पण तुम्ही पाहू शकता, एल एक्स आय व्हॅरियंट आहे. याच गाडीला company fitted C N G येतो. व्ही एक्स आय वगैरे या गाडीला C N G company fitted येत नाही. आणि जिथं प्रत्येक ठिकाणी असं फसवणूक करून गाड्या विकल्या जातात, आउटफिटेड सी एन जी असतात, ऑन आर सी केलेल्या असतात त्या गाड्या, त्या काही कंपनी फिटेड वगैरे नसतात. तर आपण जी गाडी घेऊन तुमच्यासाठी आलेलो आहे तर ती company fitted C N G आहे. दोन हजार सतरा एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. तुम्ही गाडी पाहू शकता, एकदम अशी फुल कंडिशनमध्ये, कुठेही गाडीला स्क्रॅचेस वगैरे लागलेलं नाही, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. पूर्णपणे टोटल अशी सील टू सील अशी गाडी आहे. गाडीचे तुम्ही हेडलाईट पाहू शकता, एकदम क्लीन कट असे हेडलाईट आहे. फ्रंट जो नंबर प्लेट ती पण पाहू शकताय. H R S number plate गाडीला लागलेली आहे, तोही खर्च तुम्हाला करायची गरज नाही आहे. गाडीच्या ज्या सर्व ग्लासेस वगैरे ते आपण तुम्ही पाहू शकताय. अजून कोणतंही स्टिकर वगैरे कंपनीचं निघलेलं नाही, तुम्ही पाहू शकताय. पी डी I वगैरे झालेलं स्टिकर आहे, सी एन जीचं कंपनी फिटेड स्टिकर आहे. जी गाडीची मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे तर ती तुम्ही पाहू शकताय, तीस दहा दोन हजार सतरा, एम एच चौदा जी एन अठरा झिरो तीन.
बारकोड सिस्टममध्ये दिलेलं आहे, म्हणजे काच पूर्णपणे ओरिजिनल टू ओरिजिनल आहे. गाडीचे ज्या सर्व ग्लासेस आहे तर एक पण ग्लास त्याच्यात चेंज नाही आहे, कुठे फुटलेली वगैरे नाही आहे, कुठे धक्का वगैरे लागलेला नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचे जे सर्व टायर आहे तर ते तुम्ही पाहू शकताय पूर्णपणे नवीन आहे, शंभर टक्के नवीन आहे. बॅक साईड टायर पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला सुंदर असे व्हील प्लेट बसवलेले आहे. ऑल टायर नवीन आहे, म्हणजे टायरचा खर्च करण्याची तुम्हाला गरज नाही आहे. राईट साईड पण तुम्ही टायर पाहू शकताय, पूर्णपणे शंभर टक्के नवीन असे टायर आहे. व्हिडिओमध्ये मला पूर्णपणे जी मी माहिती देत असतो ती शंभर टक्के ओरिजिनल देत असतो आणि कस्टमर भरपूर लांबून प्रवास करून येणारे असतात, त्यामुळे व्हिडिओ मी पूर्णपणे असं बनवत असतो जेणेकरून तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्णपणे पाहू शकता. तुमचे कुठे डाऊट्स वगैरे असतात तर ते मला फोन करून तुम्ही विचारू शकतात. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये तुम्ही पाहू शकताय. गाडीचं जे इंटेरियर आहे एकदम क्लीन कट असं इंटेरियर आहे, कुठेही घाण वगैरे लागलेले नाही, कुठेही सीट कवर वगैरे फाटलेले वगैरे नाही आहे. एकदम अशा चांगल्या कंडिशनमध्ये तुम्ही स्टेअरिंग कवर वगैरे पाहू शकताय. नवीन असं स्टेअरिंग कवर इन्स्टॉल केलेलं आहे गाडीला. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या त्यामध्ये गाडीला A C, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये पाहू शकताय तुम्ही. Company fitted C N G लागलेलं आहे गाडीला. गाडीचं जे कुशन वगैरे तर ते कुशन ब्लॅक कलरमध्ये कुशन आहे, कुठेही फाटलेलं वगैरे नाही, तुम्ही पाहू शकताय. पूर्णपणे व्हिडिओमध्ये मी दाखवतोय. गाडीचं जे रूप वगैरे आहे ते पण एकदम ओरिजिनल टू ओरिजिनल आहे. बाहेर साईड पण रूप पाहू शकताय तुम्ही, कुठेही टचअप वगैरे पण झालेलं नाही आहे. गाडीला सुंदर असं स्पॉइलर दिलेलं आहे बॅक साईडला, पाहू शकताय तुम्ही. गाडीला जो C N G tank install केलेला आहे कंपनी फिटेड आहे, पाहू शकताय तुम्ही. दहा किलोचा टँक आहे, आठ ते साडेआठ किलोची कॅपॅसिटी आहे. गाडीला जे तुम्हाला मायलेज मिळणार आहे तर ते तीस ते बत्तीस पर के जीला मिळणार आहे. पूर्णपणे अशी सील टू सील अशी गाडी आहे. इंटरव्ह्यू तुम्ही पाहू शकताय, एकदम अशी टॉप कंडिशन आणि क्लीन कट इंटेरियर आहे, म्हणजे घेऊन इंटेरियरला तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीचे जे टॅल लॅम्प आहे ते पण पाहू शकता, कुठेही फुटलेले वगैरे नाही आहे, पूर्णपणे ओरिजिनल टू ओरिजिनल आहे. जी मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे ती पण तुम्ही पाहू शकताय.
तर मित्रांनो, दोन हजार सतरा एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती ऑफर चार लाख पंचवीस हजार रुपये लावलेली आहे. त्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस समोरासमोर व्यवहाराला येणार आहे तर निश्चितच आपण थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती साडेतीन लाखापर्यंत देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. त्यामध्ये पूर्णपणे बँकेचा समावेश समावेश राहणार आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये तुम्हाला एक लोन उपलब्ध करून दिलं जाणार आहे. गाडीची जी इंजिनची कंडिशन आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला न्यू अशी बॅटरी इन्स्टॉल केलेली आहे. गाडीचा जो फ्रंट साईड ॲप्रॉन तो पण तुम्ही पाहू शकताय, पूर्णपणे सील टू सील असा ॲप्रॉन आहे. कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, कुठेही कोणताही पीस वगैरे चेंज केलेला नाही, कुठेही ऑइल वगैरे माखलेलं नाही. राईट साईडचा पण तुम्ही ॲप्रॉन पाहू शकताय, पूर्णपणे टोटल सील टू सील असा ॲप्रॉन आहे, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही. गाडीचा जो बोनट वगैरे तो पण पाहू शकताय, पूर्णपणे टोटल सील टू सील असा बोनट आहे. तर मित्रांनो, गाडी एकदम शोरूम अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. WagonR L X I first owner, petrol plus C N G. तर मित्रांनो, आमचा पत्ता आहे कलावती मोटर्स, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्या. तुमच्या स्वप्नातील कार तुम्ही घेऊन जा. शंभर टक्के विश्वास ठेवा, गाड्या चांगल्या असतात. भरपूर प्रमाणात आपण यूट्यूबवर गाड्या विकलेल्या आहे. एकही कस्टमरची आपल्याकडे यूट्यूबवरून कस्टमरची कंप्लेंट आलेली नाही आहे. फसवणूक करून आपण गाडी विकत नाही. संगमनेरमध्ये असे भरपूर प्रमाणात असे नवीन आता वाहन बाजार झाले, ते फसवणूक करून गाड्या विकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जी गाडी विकतो ही माती म्हणून गाडी विकतच नाही. तर या गाडीवर जी आपण कलावती मोटर्स संगमनेरतर्फे आपण जी ऑफर देतोय तर ती पाच महिने इंजिन, पाच महिने गिअरबॉक्स पूर्णपणे वॉरंटी देतो तुम्हाला. जर कोणतंही काम जर गाडीमध्ये पाच महिन्यात जर निघलं तर ते आम्ही एक रु एकही रुपये न घेता तुम्हाला करून देणार आहे. त्यामुळे शंभर टक्के विश्वासाने गाडी घ्या, खात्रीशीर गाडी घ्या. तर मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.